हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थान दक्षिणपीठ नाणीजधाम यांच्या वतीनं राजूर या सेवा केंद्रात भव्य रक्तदान महायज्ञ शिबिराचं आयोजन आज सोळा जानेवारीला केलं गेलं. दत्त मंदिर राजूर या ठिकाणी हे शिबिर पार पडलं. आमदार डॉक्टर किरण लहामटे, सरपंच पुष्पाताई निगळे, रामा मुतडक, विलास भालेराव आणि भक्त परिवार यांच्या उपस्थितीत या शिबिराला सुरुवात झाली. आपल्या महाराष्ट्रामध्ये haemophilia, blood cancer, kidney failure रुग्ण जास्त आढळत आहेत. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना एक लाख रक्तबाटल्या देण्याचं आवाहन संप्रदायामार्फत निश्चित केलं गेलं आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील फक्त पाच मिनिटे रक्तदानासाठी आवश्यक आहेत. तुमच्यासाठी ते दान आहे, मात्र गरजूंसाठी ते जीवनदान आहे. स्वतःबरोबर आपल्या मित्र आणि नातेवाईकांना या महान रक्तदान कार्यासाठी प्रवृत्त करा, असं आवाहन संप्रदायिकच्या वतीनं केलं गेलंय.
श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान तर्फे चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी रक्तदान महायज्ञ संपूर्ण भारतभर राबवण्यात येत आहे. त्यामध्ये आज राज्य शासनाला रक्ताचा तुटवडा जाणवत आहे, म्हणून हे संस्थान नेहमी गेली पंचवीस वर्षापासून रक्तदान शिबिर आयोजित करीत आहे. तर ह्याच यज्ञामध्ये आज आपण अकोले तालुक्यामधील राजूर हे गाव आणि तसंच अकोले शहरमध्ये शिंदे हॉस्पिटल या ठिकाणी आणि हे दत्त मंदिर राजूर या ठिकाणी आपण दोन्ही ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. आणि जवळजवळ आता चार वाजले चार वाजेपर्यंत जवळजवळ सत्तर ते ऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे. तर तरी अजूनही सहा वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येत आहे आणि एक लाखाचा हा महायज्ञ आहे. या यज्ञामध्ये आजवर नव्वद हजार रक्त बॅग संकलन झालेलं आहे. तरी सर्वांनी या रक्तदान महायज्ञामध्ये सहभाग घ्यावा आणि तसंच मी राजूर आणि अकोले तालुक्यातील सर्वच ग्रामस्थांचा आभार मानतो.
या शिबिरासाठी जिल्हाध्यक्ष सयाजी भडांगे, जिल्हा युवा प्रमुख गोकुळ वैष्णव, अध्यक्ष व्यंकटेश बाप्पा, विलास भालेराव, अक्षय भालेराव, अभिषेक जगदाळे आणि स्थानिक भक्त परिवारानं परिश्रम घेतले. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.